स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज हे दादा माझ्या बरोबर. काय नाव दादा आपलं?
माझे नाव पोपट दादाजी देवरे, मुक्काम पोस्ट उमराणा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बर बर. अं, डाळिंब शेती कधीपासून करताय देवरे साहेब?
मी गेल्या वीस वर्षापासून माझे डाळिंबाची शेती होती.
बर
मी सोळा वर्ष डाळिंब मागे शेती केली, मध्ये दोन वर्ष गॅप दिले आणि आता परत तेच माझे घरचे रोप तयार करून आणि आता परत मी दो गेल्या वर्षापासून हे झाड लावलेलं आहे.
बर. ओके. किती महिन्याचं झाड आहे आता हे?
हे आता अठरा महिन्याचं झाड झालेलं आहे.
बर बर बर. आणि ह्याला काय तुम्ही आता बेसल डोस वगैरे आता कधी धरणार आहे बाग हे तुम्ही?
हे मी दोन महिन्यापूर्वी याला बेन्सल डोस एक एक कॅरेट शेणखत, अठराशे चाळीस M O P super phosphate आणि निंबोळी पेंड याला आधी बेन्सल डोस भरलेला आहे.
ओके. हा. पण अठराशे चाळीस किती दिलं?
एका झाडाला पाचशे ग्रॅम,
दोन्ही अडीचशे अडीचशे ग्रॅम एक अडीचशे ग्रॅम एका बाजूला, अडीचशे ग्रॅम दुसऱ्या बाजूला.
अडीचशे अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम एका, हो हो,
तसंच निंबोळी पेंड दोन दोनशे ग्रॅम, एम ओ पी तेवढ्या त्या प्रमाणात दिलेलं आहे.
दोन दोनशे ग्रॅम तेच त्याच प्रमाणात दिलेलं. हो.
आणि आता हे पानगळ कधी करायचं नियोजन आहे तुमचं?
हे पानगळ आता एक जानेवारीला पानगळ करायची आहे.
एक जानेवारीला पानगळ करायची.
हो.
पानगळीमध्ये कसं करणार आहे, कुठलं औषध वापरणार आहे आणि त्याचं प्रमाण काय घेणार आहे?
पानगळीमध्ये इथरेल आणि क्रियाक्रॉन हे वापरणार आहे एकाच दोनने.
क्युराक्रॉन एकाच दोन्ही.
हो.
त्याच्यामध्ये काय झिरो बावन्न चौतीस पानगळीसाठी वापरणार आहे.
झिरो बावन्न चौतीस आहे. हो, पानगळीसाठी वापरावं लागतं.
आणि आता पण आपण एक डोस भरणार आहे आता
हो. हे संवर्धन म्हणून.
संवर्धन.
हो.
संवर्धन किती लावणार आहे एका बाजूला, एका झाडाला आणि एका बाजूला किती लावणार आहे
संवर्धन तीन तीनशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम एखादा.
ग्राम? म्हणजे सहाशे ग्रॅम एका झाडाला संवर्धनचा डोस येणार आहे, एका बाजूला तीनशे ग्रॅम आणि एक दुसऱ्या बाजूला तीनशे ग्रॅम, असा सहाशे ग्रॅम संवर्धनचा डोस लावणार आहे.
हो हो, एका बाजूला तीनशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम. हो.
आणि पानगळ झाल्यानंतर न कुठला पहिला स्प्रे घेता तुम्ही?
पहिला स्प्रे आता हे झांत्रोनिल आणि त्याचं बॅक्ट्रिसॉन हा पहिला स्प्रे होणार आहे.
हा, बॅक्टेरिया. बर, बरोबर बरोबर. त्याच्या आधी बोर्डोचा वगैरे स्प्रे घ्यावा लागेल ना? छाटणी छाटणी कशी कधी घेणार आहेत?
नाही, छाटणीनंतर सेटिंग झाल्यावर छाटणी होणार आहे.
आता छाटणी घेणार नाहीत, आता डायरेक्ट तुम्ही पानगळ घेणार आहे तर लीक होणार.
आता छाटणी घेणार नाही. हो, आता जर छाटणी केली तर त्याचे लीक होणार, केन चालू होतील, थंडी पळ असेल डायरेक्ट पानगळ मारणार.
बरोबर. मग आता तुम्ही डायरेक्ट पानगळ मारणार, त्याच्यानंतर झांतून बॅक्टेरियाचा स्प्रे घेणार आणि सेटिंग झाल्यानंतर ना मग तुम्ही अनावश्यक जी वाढ आहे ती छा छाटणी करणार.
हो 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 हो.
बर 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 बर. आणि अजून काय पुढं डाळिंबामध्ये इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही या व्हिडिओ मधून?
शेतकऱ्यांनी थोडा थोडा का असे ना थोडे झाडं लावायला पाहिजे. कोणाचं पाच एकर शेती आहे तर त्याच्यातून एकरभर, कोणाचं दहा एकर आहे तर दोन एकर अशी डाळिंब बाग केली पाहिजे बुवा, असं माझं मत आहे स्वतःच.
बर बरोबर.
आणि ही व्हरायटी कुठली आहे आपली डाळिंबाची?
ही शेंद्रा आहे, शेंद्रा भगवा.
सेंद्रिय भगवा. हे घरीच रोप तयार केलंय तुम्ही?
हो हो, घरीच रोप केले जाईल.
आणि तुमचं काय अनुभव आहे? मागच्या तेरा वर्षामध्ये तुम्ही डाळिंब शेती केली, त्याच्यामध्ये तुम्हाला?
मला माझा खर्च करून मला प्रॉफिट नक्कीच मिळतं असं माझं मत आहे.
नक्की. मित्रांनो, डाळिंब शेती ही नेहमीच फायद्याची आहे. जर आपण व्यवस्थित डाळिंबामध्ये लक्ष देऊन जर शेती केली तर डाळिंब शेती नक्की फायद्याची आहे. त्याच्यामुळं डाळिंबाकडे एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून बघितलं पाहिजे आणि डाळिंब शेती नक्कीच केली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून पोपट भाऊंनी आपल्याला सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्याकडे जर पाच एकर क्षेत्र असेल तर निदान साडेतीनशे चारशे झाडं एका एकरामध्ये बसतं, तेवढं तरी एका शेत शेतकऱ्याने लावलं पाहिजे. अतिशय कमी पाण्यामध्ये आणि चांगलं मॅनेजमेंट केलं तर अतिशय चांगलं फळ, अतिशय उत चांगलं उत्पादन देणारं हे फळपीक आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये जे स्व शेतकरी स्वप्न बघतो ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम फक्त डाळिंबच करू शकतं. धन्यवाद.